काय एवढं एवढं सांगायचं ना. हम्म? बाप्पा मोरया हो, बाप्पा मोरया हो, चरणी ठेवितो माता. बाप्पा मोरया हो, बाप्पा मोरया हो, चरणी ठेवितो माता. नमस्कार नमस्कार, शुभ सायंकाळ सर्वांना. नमस्कार सर्वांना, नमस्कार मंडळी, शुभ सायंकाळ. सर्वांचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. काय चाललंय सर्वांचं? झाला का सायंकाळचा चहा वगैरे झाला का? आज आपल्या गणपती बाप्पाला येऊन 3 दिवस झाले. नमस्कार नमस्कार, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. सर्वांचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे. कॉमेडी चॅनल आहे, कॉमेडी चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात. नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. शुभ सायंकाळ सर्वांना. आणि काय चाललंय, झाला का सर्वांचा चहा वगैरे झाला का मित्रांनो? कॉमेडी चॅनल आहे, नक्कीच चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा आणि कसे वाटते तेही सांगा. कॉमेंट्स करत चला, सीसीवाल्यांनो खाली आणि कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला. सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आणि काय चाललंय सर्वांचं? गणेशोत्सव, आपल्या घरी गणपती बाप्पा आलेले आहेत सर्वांच्या. आणि वातावरण कसं आनंदमय आहे सर्वांचं. कॉमेंट्स करत चला, कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, गणपती बाप्पा मोरया. आज बाप्पांना येऊन आजचा तिसरा दिवस आहे आणि वातावरण कसं एकदम आनंदमय असतं.
सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो. छान छान कॉमेडी व्हिडिओ असतात, स्वतःच्या आवाजातले व्हिडिओ असतात. CC वाल्यांनो खाली आणि कॉमेंट्स करत चला, कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे, स्वागत आहे सर्वांचं आपल्या लाईव्हवरती. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि काय चाललंय सर्वांचंच नक्की सांगा. कर्नाटकवरून आपण बोलत आहोत, तसे आपण महाराष्ट्राचे आहोत. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान शिवनेरी इथून आहोत. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि नक्कीच मित्रांनो, तुमचाही चॅनल असेल तर नक्कीच सांगा, आपण तुम्हालाही सपोर्ट करू. सर्वांनी कॉमेंट्स करत चला. स्क्रीनला डबल टच केलं की लाईव्हला लाईक होऊन जातं, चॅनलला सबस्क्राईब होऊन जातं. नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात तेही सांगा. आर्यन आव्हान, तुमचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. आर्यन दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ, अस्सलाम अलैकुम. धन्यवाद दादा, धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आशिष दुपारे नमस्कार दाजी, गणपती बाप्पा मोरया. नमस्कार दादा, नमस्कार. श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. तुमचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नक्कीच आपल्या चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे असतात नक्की सांगा. लाईव्ह डन केलं, धन्यवाद, धन्यवाद. परतीचा प्रवास संपलेला आहे. विश्वास दादा नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ. विश्वास दादा, तुमचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. आणि सर्वांचंच आपल्या चॅनलवरती स्वागत आहे मित्रांनो. Ashwini Somoshi Vlogsवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि छान छान व्हिडिओ असतात. ताई कुठे आहे? ताई काम करत आहे, ताई काम करत आहे दादा. एक नंबर लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद. महाराष्ट्र मराठी जोडी आहे आणि छान छान कॉमेडी व्हिडिओ असतात. नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा, कसे वाटतात तेही सांगा. आणि नवीन मेंबरांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा. काय चाललंय अशी दादा, विश्वास दादा काय चाललंय? चहा वगैरे झाला का सायंकाळचा? सायंकाळचा चहा वगैरे झाला का? कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि सर्वांच्या घरी आपल्या गणपती, लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. गणपती बाप्पाचं लाडके आगमन झालेलं आहे आणि सगळीकडेच आपल्या महाराष्ट्रामध्ये वातावरण कसं आनंदीमय आहे.
कॉमेंट्स करत चला मित्रांनो. सीसीवाल्यांनो खाली या. अजय दादा नमस्कार. नमस्कार विश्वास दादा, नमस्कार नमस्कार. बोला काय म्हणता, झाला का चहा वगैरे झाला का दादा? आणि घरी गणपती आणलाय का दादा, नक्कीच सांगा. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि आज पण आपण स्वतःच्या आवाजातले व्हिडिओ अपलोड केलेत, नक्कीच जाऊन पहा आणि छान अशी कॉमेंट्स करा. हसायचं, खेळायचं, मस्त जीवन जगायचं, कोणाचं टेन्शन घ्यायचं नाही, कोणाला टेन्शन द्यायचं नाही. सीसीवाल्यानो खाली आणि कॉमेंट्स करत चला, कॉमेंट्स करत चला. शुभ सायंकाळ सर्वांना मित्रांनो. 6:30 वाजून गेलेला आहे. शुभ सायंकाळ. आणि झाला का सर्वांचा चहा वगैरे झाला का? छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्कीच आपल्या चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा. चहा नाही घेत, ओके दादा, चहा नाही घेत का, चांगलं आहे, आमच्यासारखंच आहे. आम्ही पण जास्त चहा नाही घेत दादा, आम्ही पण जास्त चहा नाही पित. उगाच कधीतरी आठवण आली म्हणजे चहा घ्यायचा. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि नक्कीच उद्या आपली 7 वाजता विद्याताई लय जांभळा देऊ नका ताई, प्रवास करून आलोय, खूप कंटाळा आलाय. रात्रभर दिवसभर पूर्ण प्रवास केलेला आहे. विद्याताई नमस्कार. हो हो ताई, पोचलो घरी, दुपारी 2 वाजता पोचलो. नंतर जेवण वगैरे केलं, सगळी घराची साफसफाई केली आणि आत्ता उरकला, आंघोळ करून आता बसलोय. धन्यवाद धन्यवाद विद्याताई. पोचला का घरी? हो हो, जांभळा येतात, झोप पण लागलेली आहे. परतीचा प्रवास सुखाचा झालेला आहे. सर्वांचं स्वागत आहे. आणि विद्याताई तुमची सुट्टी किती दिवस आहे? 3 तारखेपर्यंत सुट्टी आहेत का? छान छान व्हिडिओ बनवतात एकदम मस्त. गावाकडचं वातावरण एकदम छान असतं व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि खरंच छान छान व्हिडिओ आहेत. लाईक डन, लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि तुमचाही चॅनल असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो, आपण तुम्हालाही सपोर्ट करू. गावाला असल्यामुळे जास्त तुमच्या लाईव्हवर आलेच नाही. हो हो ताई, आमचं पण तेच कंडिशन झालं. गावाला आलं का काय होतं, आपण सगळंच विसरून जातो असं होतं. कारण गावाकडचं लोकांशी बोलण्यात हे करण्यातच पूर्ण टाईम निघून जातो. त्याच्यासाठी आम्हाला पण कोणाच्या लाईव्हला जास्त जाता नाही, फक्त लाईव्हला 1-2 कॉमेंट्स केल्या का परत गावच्या लोकांना टाईम नाही दिला तर गावची लोकं काय म्हणतात, बघा आम्ही यांच्यासाठी हे करतो आणि यांना टाईम नाही असं होतं. तर काय हरकत नाही ताई.
2 तारखेपर्यंत. ओके ओके, चालतंय चालतंय. मुंबईला आता खूप गर्दी आहे, गर्दी आहे खूप. आपल्या मेवणीबाई नमस्कार नमस्कार करत आहे विश्वास दादा, विश्वास दादा नमस्कार करत आहे विद्याताई तुम्हाला. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आपल्या आवाजातले व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, नक्कीच जाऊन पहा. फोन घेतला की म्हणते ते फोन तुझ्या साईडला ठेव, माणसासोबत बोल जरा. बरोबर बोलले अगदी ताई, तसंच कंडिशन आहे. गावाला गेला का थोडंसं माणसांना पण थोडंसं जपावं लागतं, माणसांना थोडा वेळ द्यावा लागतो. विद्याताई म्हणतात नमस्कार भाऊजी, नमस्कार नमस्कार. शशिकांत दादा आहे, शशिकांत दादा नमस्कार नमस्कार वहिनी, म्हणजे तुम्हाला नमस्कार बोलत आहेत विद्याताई. सर्वांचंच आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे मित्रांनो. शुभ शुभ सायंकाळ सर्वांना. आणि Ashwini Somoshi Vlogs सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. नमस्कार बाबा, विद्याताई नमस्कार बाबा म्हणत आहे. सॉरी, नमस्कार दादा म्हणायचं होतं, बाबा बोलून गेले, काय हरकत नाही. मी शशिकांत नाही तनिष आहे. शशिकांत नाही तनिष आहे, सेम दोन आयडिया. मग शशिकांत दादा, विद्याताई तनिष दादा आणि शशिकांत दादा कोण आहे नक्की मला सांगा बरं, कारण ह्याच आयडीने दुसरे एक येतात ते शशिकांत दादा असतात. ओके ओके चालतंय. तनिष दादा नमस्कार नमस्कार. वहिनी माझं वय एवढं नाही की डायरेक्ट मला म्हातारा केला तुम्ही. ओके, टायपिंगमध्ये मिस्टेक झालं, काय हरकत नाही. विद्याताई हसत आहे. कमेंट्स करत चला, कमेंट्स करत चला. MMM 18 news एक शशिकांत दादा पण आहेत ना विद्याताई? शशिकांत दादा पण आहेत ना? सॉरी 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 म्हणतात. ओके ओके, काय हरकत नाही, होतं बाय मिस्टेक होतं. कॉमेंट्स करत चला. हसत आहेत विद्याताई, हसत आहे. सपोर्टिंग मेसेज, धन्यवाद धन्यवाद. सर्वांचंच आपल्या चॅनलवरती स्वागत आहे मित्रांनो. नक्कीच चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा आणि नक्कीच कसे वाटतात तेही सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, गणपती बाप्पा मोरया. बोला बोला, कॉमेंट्स करत चला, छान छान कॉमेंट्स करत चला. आणि मुंबईला वातावरण खूप खूप म्हणजे खूपच तणावमुक्त आहे. भरपूर लोक गावाकडून मुंबईला आलेले आहेत. पूर्ण समुदाय मुंबईकडे लोटलेला आहे. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे मित्रांनो. आणि छान असे कॉमेडी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा. शशिकांत भाड्याने चॅनल वापरत होता, आता स्वतःचा मालक चॅनलवर आले आहे.
शशिकांत भाड्याने चॅनल वापरत होता, आता स्वतःचा मालक चॅनलवर आला आहे. ओके ओके, चालतंय चालतंय दादा. तनिष दादा, ओके ओके. अहो दादा, ते तनिष दादा साहेब आहेत. आणि मग याच आयडीने एकदा, याच आयडीने सेम येतात. त्यांना तनिष दादा बोलला की ते बोलतात तनिष दादा मी नाही, मी शशिकांत दादा आहे. दोन्ही आयडिया नावाने सेम आहेत का? दोन्ही आयडिया सेम आहेत का? राजेश दादा नमस्कार. नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ. तुमचे आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. लाईक डन, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ रामकृष्ण हरी. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि सर्वांचंच आपल्या चॅनलवरती स्वागत आहे मित्रांनो. छान लाईव्ह, सुंदर लाईव्ह. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सर्वांना विनंती आहे. धन्यवाद धन्यवाद. बाय, काळजी घ्या. Okay okay. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने सावन मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने सावन मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दासरमाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने सावन मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय देव. Okay okay. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
ते तनिष दादा बाहेर गेले होते म्हणून त्यांच्या ID Shashikant दादा वापरत होते. ओके ओके, चालतंय चालतंय. कर्नाटकची भटकंती झाली का तुमची? नाही दादा, आपण कर्नाटकमध्ये आहोत, महाराष्ट्राची भटकंती करून आलेलो आहोत. कारण आता 8 दिवस आपण महाराष्ट्राला होतो आणि आजच आपण कर्नाटकला आलेलो आहोत. काय ते गडबड गोंधळ होते राव, गडबड गोंधळ. हो हो, फोनवर सांगावं लागेल त्यांना. ओके ओके, चालतंय चालतंय. Okay okay. तर विद्याताई supporting message, supporting message, supporting message. धन्यवाद धन्यवाद. सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा मित्रांनो, छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात. आणि आपल्या विद्याताईंचंही चॅनल आहे मित्रांनो. आता फ्री आहात का म्हटलं, आता फ्री आहात का काय म्हटलं? कुणाला विचारताय ताई, कुणाला विचारताय? तनिष दादाला विचारताय की मी मला विचारताय? कॉमेंट्स करत चला, कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि काय चाललंय सर्वांचं मित्रांनो नक्कीच सांगा. सपोर्टिंग मेसेज, धन्यवाद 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 ताई साहेब. सर्वांचंच आपल्या चॅनलवरती स्वागत आहे मित्रांनो. शुभ सायंकाळ. आणि नक्कीच सांगा आपलं काय चाललंय, चहा वगैरे झाला का नाही? बोला बोला, कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. सीसीवाल्यांनो खाली आणि कॉमेंट्स करत चला, सीसीवाल्यांनो खाली आणि कॉमेंट्स करत चला. छान असे व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सपोर्टिंग मेसेज विद्याताई, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. विद्याताईंचंही चॅनल आहे मित्रांनो, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. कॉमेंट्स करत चला, कॉमेंट्स करत चला. सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा येऊन आजचा तिसरा दिवस आहे मित्रांनो. आणि महाराष्ट्रामध्ये खरंच वातावरण खूप आनंदमयी वातावरण असतं. कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. विद्याताई सध्या कुणाच्या घरी आहात तुम्ही? विद्याताई आता सध्या कुणाच्या घरी आहात? कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि तुमचाही चॅनल असेल तर नक्कीच सांगा, आपण तुम्हालाही छान असा सपोर्ट करू. मी हसतो, तुम्ही हसा. हसायचं, खेळायचं, कोणाचं टेन्शन घ्यायचं नाही, कोणाला टेन्शन द्यायचं नाही. Jay Jili and stake games show, Jay Jili and stake games show. Namaste Namaste.
तुमचे आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे दादा. चॅनलला नवीन आहात तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि छान छान कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्कीच चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ पहा. जय जली आपका चॅनल है क्या? तुमचं चॅनल आहे का नक्कीच सांगा. सर्वांनी कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि तुमचंही चॅनल असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो. बोला बोला, कॉमेंट्स करत चला. सीसीवाल्यांनो खाली आणि कॉमेंट्स करत चला. काय चाललंय सर्वांचं नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. छान छान कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला.